नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण ओल्या नारळापासून सुक्कं खोबरं कसं बनवायचं ते बघूया. अगदीच एक दोन दिवसात सुक्कं खोबरं बनतंय बघा, सुक्कं खोबऱ्याचा किस. तर आता दिवाळी तर जवळ आले आले आहे, आपल्याकडे ओलं नारळ असलं तर आपण अशा पद्धतीनं सुक्कं खोबरं बनवूया ओल्या नारळाचं. इथं मी चार नारळ घेतल्यात, फोडलेले आहेत बघा. असं वरलं टलपर काढून घ्यायची, असं खोबरं काढून घ्यायचं, स्वच्छ वाट्या पुसून घ्यायचे त्या, नारळाचं केसर लागलं तर. तर हे अशा पद्धतीने मी वाट्या काढून घेतल्या त्या, एक राहिल्या तर मी काढते नंतर. अगदी सोप्या पद्धतीने आपण ओल्या खोबऱ्याचा किस बनवतो सुक्का. अशा पद्धतीने किसणी घ्यायची, मोठी किसणी, लांबता किस पडला पाहिजे, असं किसून घ्यायचं खोबरं. अगदी सोप्या पद्धतीने आपण ओल्या नारळाचा किस बनवतो सुक्का. नारळ आपण फोडलं तर खराब होते आता, तर असं पद्धतीने आपण किस बनवून एक दोन दिवस उन्हात ठेवला तर अगदी कडकडीत किस उन्हात होतोय बघा, वाळला किस बनतोय. तर दिवाळी तर जवळ आले, तर दिवाळीसाठी असं आपण किस बनवूया. तुम्ही सारणामध्ये घालू शकता, लाडूमध्ये घालू शकता खोबऱ्याचा किस, खोबऱ्याच्या करंज्या पण करू शकताय तुम्ही. तर वल्ला नारळ आपला वाया जात नाही जास्त फोडल्यानंतर. तर अशा पद्धतीने आपण आता किस बनवतोय. सर्व आपण आता हे खोबरं किसून घ्यायचं आहे बघा. थोडासा तुकडा राहिला तर बाजूला ठेवायचा, आपल्या हाताला लागेल, जास्त काही एवढं किसायचं नाही. तर हे असा किस पडलेला आहे आपल्या. तर सर्व वाटे आपण किसून घेणार आहे. आता दुसऱ्या ताटात आपण किसून घेऊया. आणि ही खोबऱ्याचा किस सर्व आपल्याला पदार्थात उपयोगी होते आता दिवाळीसाठी बघा. तर अशा पद्धतीने मी सर्व ताटात आता किसून घेतलंय, चार ताटामध्ये. असं पसरून ठेवायचा, एका जागेला किस ठेवायचा नाही, पसरून जेवढा ठेवतो तेवढं पटकन कडक होते. उन्हामध्ये ठेवा तुम्ही, जरी ऊन नसलं तर पंख्याच्या हवाला ठेवा, नंतर उन्हात ठेवा. आता ऊन पण भरपूर गावी तर कडक पडायला लागले. आणि हे असं खोबऱ्याचं किसलेलं थोडं थोडं छोटं छोटं तुकडं राहिले तर आपण भाजीमध्ये वापरूया. आता ही चार ताटं मी उन्हामध्ये ठेवलीत बघा, एक दिवसच उन्हात ठेवली ती. आता मी दुसऱ्या दिवशी बघते तर हो काय किती खोबरं कडक झालेलं आहे किस. अशा पद्धतीने आपल्या खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे. जवळजवळ पाव किलोच्या वरती किस झालेला आहे चार नारळाचा, थोडा कमी अर्धा किलो किस झालेला बघा. तर सर्व किस आपण एका ताटात ठेवूया करूया.
सोप्या पद्धतीनं वल्ल्या नारळाचा सुक्का किस, सुक्का खोबऱ्याचा किस असा बनतोय बघा. सुकं खोबरं आपल्याला वाळ किसाला लय त्रास पडतो बघा. ही वल्लं खोबरं किसाला त्रास अजिबात पडत नाही, लगेच किसून निघते. आणि अशा पद्धतीनं पांढरा शुभ्र आपला किस तयार झालेला आहे नारळाचा. तुम्ही पण बनवा आता दिवाळीसाठी वल्ल्या नारळाचा सुक्का किस खोबऱ्याचा. अशा पद्धतीने बघा पांढरा शुभ्र झालेला आहे. तर दिवाळी जवळ आलेले, तुम्ही सारणामध्ये घालू शकताय, लाडूमध्ये, भरपूर याचा उपयोग होतोय आपल्याला. अशामध्ये अशा पद्धतीने आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. जवळजवळ अर्धा किलो किस झालेला आहे, थोडाच कमी नाही तर पाव किलोच्या वरतीच आहे खरं. मग कसा वाटला नारळाचा किस सुक्का? रेसिपी आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये.